पक्षही बदलले खूप. धंगेकर हे संधी साधूपणाचं राजकारण करतात असं वाटू शकतं. म्हणजे तुम्ही सेनेत होतात, सेनेतनं मनसेत गेलात, मनसेतनं मग काँग्रेसमध्ये गेलात पोटनिवडणूक, मग काँग्रेसची पोटनिवडणूक झाली, आमदारकी झाली, तुम्ही परत शिंदेच्या शिवसेनेत आलात. आता पुढे कुठे जाणार आहेत धंगेकर की आता बस संपलं?
नाही, याच्यामध्ये परत एकदा सांगतो की ह्याच्यामध्ये संधी साधू कोणाला मी माग म्हणजे कोणाकोण मा अपेक्षेने मी गेलो नाही.
हम्म.
शिवसेनेत होतो तेव्हा कार्यकर्ता होतो, मनसेत गेलो तेव्हा नगरसेवक होतो, काँग्रेसमध्ये गेलो तेव्हा कार्यकर्ता म्हणजे नगरसेवक होतो.
हम्म.
ही संधी मी कधी बघायला नाही गेलो. मी संधी तयार करणारा कार्यकर्ता आहे, संधी तयार करणारा करता.
हम्म.
आणि आता तुम्ही स पक्षाचं म्हणलं तर सगळे पक्ष आता ब बऱ्यापैकी सगळे एकमेकाला जुळून असतात, सगळेच ह्या राजकारणामध्ये आपलं आपलं वर्चस्व बघत असतात.
हम्म. हम्म.
आता तुम्ही बघितलं नाही ना, फिरून नाही झाले सगळ्यांशी एकमेकामध्ये ज्या त्या वेळेला ज्या त्या वेळेला जो जो तो तो मारा निर्णय असतो.
तुमचे झाले सगळे, सगळे फिरून झाले. बरं. हम्म.
आता तो निर्णय घेतला, चुकीचा आहे काय तो आता भविष्यात कळेल. पण आपल्याला लढताना आपल्याला कोणतरी बरोबर पाहिजे आणि लढणारी लोकं असेल तर आपण त्याच्यावर काम करतो. म्हणजे मी काँग्रेसमध्ये होतो तर आमदार घेऊन आलो, आमदारकी पडलो मी सोडून, म्हणजे मला पक्षाचं काय पद नाही, कुठल्याही पक्षातनं मी आत्तापर्यंत सोडलं तर पद घेऊन नाही गेलो.
हम्म.
पद तिथं आहे त्यांचं, त्यांच्या काळात भोगलं, त्यांच्या पक्षाशी प्रामाणिक राहिलो.
हम्म.
जरी मी काँग्रेसमध्ये होतो तर त्यांच्याशी प्रामाणिक राहिलो. मग विधान आमदारांचं मतदान असेल, खासदारकीचं मतदान असेल, त्यावेळेला प्रामाणिक राहून मी त्या त्या पक्षाची माझी जी बांधिलकी होती ती मानली. पण त्या दिवशी संपलं, त्या पक्षाची मी गद्दारी केली नाही, कुठल्याही पक्षाची गद्दारी करून आलो, ते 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 सोडून आलो.
थोडं मागे वळून बघताना धंगेकर जेव्हा एक दोन चार वर्ष मागे वळून बघतात, धंगेकरांना स्वतःला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे का? Who is Dhangekar?
नाही नाही, त्याचा त्रास झाला. त्यांचं जे रागाने बोलत होते ना ते, त्यांच्या त्या भावना इतक्या प्रखर होत्या की त्याचा अजून माझ्यावर त्याची किरण आहेत आणि ती काय माझी सुटाना, त्यांना लयच राग आला माझा.
हम्म. बरं. बरं.
आणि तो राग इतका आहे की आमच्या म्हणजे परत तिथं पोचतोय.
नाही, पण तो तुम्हाला स्वतःला उत्तर मिळालं का या प्रश्नाचं की धंगेकर कोण आहेत?
नाही, मला मी उत्तर परत एकदा सांगतो की
नाही, स्वतःला तुम्ही स्वतःला त्यांचा सोडा ना, तुम्हाला स्वतःला उत्तर मिळालं का हु is Dhangekar?
नाही नाही, मला मला अजून उत्तरच मिळलं नाही, म्हणून तर म्हणलं त्यांना उदंड आयुष्य म्हणून मी त्यांना भेटायला जाणार आहे, पण आत्ता नाही जाणार, सत्तेत अजिबात भेटणार नाही. सत्ता जाऊ दे, त्यांच्या घरी मी पोहोचणार आहे, कारण मला ते उत्तर सापडतच नाही. एवढं का राग माझ्यावर, मी काय पाप केलं आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म. हम्म.
पण तो माझ्यावर राहू दे, माझ्या परिवार मित्र परिवार ह्यांच्यावर नको.
हम्म. हम्म.
लक्षात घ्या, शेवटी तुम्ही माझे कोणतरी माझ्या मागे चार मित्र, मला ते बाजूनी जात नाही माझ्या आत्ता.
हम्म.
म्हणजे माझे ला भावासारखे संबंध असलेले लोक माझ्याशी बोलत नाही.
चंद्रकांत दादामुळे तुमचे मित्रपरिवार तुटला असं तुम्ही म्हणताय का?
नाही आता ते आता माझ्यामुळे त्यांचा संसार उद्ध्वस्त होतो, त्याला कारणीभूत मी ठरलो ना. बळी गेले ना ती लोकं, त्यांचं कुटुंब बळी गेलं ना. बरं ते काय थोडका थोडका विषय नाही, पाच पाच दहा दहा कोटी रुपये कर्ज रोज डोक्यावर आहे, कुठनं फेडणार ते?
आणि हा वक्फची जागाच नाही.
तुम्हाला मग काय हे सुडाचं राजकारण आहे का? तुम्हाला याचा सूड उगवायचा आहे का?
मग नाही ना, मला सोड नाही उगाच. मी परत म्हणतो, सत्ता गेल्यावर भेटणार आहे आणि त्यांच्या डोळ्यात पाणी येणार, हे आजही सांगतो. कारण शेवटी कुठेतरी एक कप्पा असतो माणसाचा आणि त्यावेळेला कधी हे सगळं गेलं ना मग विचारायला जायचं, तो पण नाही विचार.
धंगेकर, एक असं डोळ्यात पाणी येणं आणि एक असं डोळ्यात पाणी आणणं, तुम्हाला काय करायचं? डोळ्यात पाणी येईल, तुम्हाला वाटतं की तुम्हाला आणणारच पाणी त्यांच्या डोळ्यात?
नाही ना त्यांना नाही नाही तसं आणायचं काय आता, ते आणून मला तेव्हा फायदा नाही होणार, पण मी तो जाब विचारणार त्यांना, आज ना उद्या विचारणार आणि तो विचार लागणार त्याशिवाय मलाही कावळा शिवणार नाही की तुमचं काय ते राहून गेलं आहे.
हम्म. हम्म.
हिंदू धर्मातल्या आपल्या संस्कृतीप्रमाणे आपण सगळ्या गोष्टी पुढच्या बी तयारी करून ठेवू ना, आपण पुढं आपल्या आपल्यामुळं लोकांना बी त्रास नाही झाला पाहिजे.
हम्म. हम्म. तुम्ही असं एक शेवटी जाताना तुम्ही म्हटलं होतात की हे जेव्हा सगळं प्रकरण सुरू झालं की तुमची लढाई ही पुण्यातल्या गुत्तेदारांविरुद्ध आणि अड्डे चालवणाऱ्यांविरुद्ध आहेत. पहिली गोष्ट आहे, कोण नेते आहेत ज्यांचे गुत्ते चालवतात आणि अड्डे चालवतात, ही कोण लोक आहेत आणि कशी लढाई चालू ठेवणार आहात पुढे?
नाही, याच्यामध्ये मी परत सांगतो, विकृतीच्या विरुद्ध मी लढतोय. गु
नाही, कोण चालवतं गुत्ते, कोण चालवतं अड्डे, कोण चालवतं?
ना तर हे सगळं आता तुम्हाला माझ्यापेक्षा जे जे ह्या विकृतीमध्ये सगळे गुत्तेवाले आणि अड्डेवाले आलेले आहेत तेच ह्या सगळ्या गोष्टी करतात.
हम्म.
कोणाचे मटक्याचे क्लब आहेत, कोणाचे ताडीचे गुत्ते आहेत, कोणाचे क्लबवर आयुष्य त्यांचं चाललं आहे, हे सगळे सगळ्यांना माहिती आहे.
सत्तेतले आहेत?
पण आता ते नाही नाही हे आता सगळं विकृती म्हणजे पुण्यातले जे असतील विकृ अड्डेवाले आणि गुत्तेवाल्यांचंच राज्य आलं आहे, मग त्यांच्याकडेच आपल्याला लक्ष घातलं पाहिजे, तर हा समाज सुधरेल आणि या समाजामध्ये विकास होईल.
नाव नका सांगू, सत्तेतले नेते ते? हम्म. सरकारचं
नाही तर ही जर आपण एक प्र एक
नाही, पण ही मग गुत्ते अड्डे चालवणारे लोक सत्तेतले आहेत का?
नाही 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 सत्तेत असेल नसेल, जे गुत्ता अड्डेवाले ह्यांच्याकडे जरा लक्ष घातलं पाहिजे.
सत्ताधारी पक्षाचे आहेत का?
मग पबमध्ये कसं घातलं तसं गुड्डे अड्डे त्यांच्यावर आपल्याला लक्ष घालावंच लागेल आणि ते घालणारच आहे आपण.
हम्म. पुढचा तुमचा धमाका कधी आहे?
नाही तुम्ही आता बघत राहा. <laughs> धमाका तर धमाका नाही, शेवटी पुणेकरांच्या बाजूने लढायचं आहे. आणि आज Jain boarding चं झालं, दूध का दूध पाणी होणार.